नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कापूस पिकाची पानं कडक झाल्यास, पानं कोकडल्यास, पानाच्या वाट्या झाल्यास त्या ठिकाणी काय उपाययोजना करता येईल किंवा ही पानं कोकडली का जातात, वाकडी का होतात, कडक का होतात, या पाठीमागं कोणकोणती कारणं आहे याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर आणखी नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला इथं एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजे आपल्या चॅनलवर जे काही शेतीविषयक नवनवीन असेच व्हिडिओज येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास, आपले व्हिडिओ तुम्हाला फायद्याचे वाटत असल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला इथं विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकाची पानं कडक होण्यामागं सर्वप्रथम कारणं कोणकोणती आहे, कोणत्या कारणांमुळे पानं कडक होतात, पानाच्या वाट्या होतात, पानं त्या ठिकाणी शंभर टक्के कोकडली जातात, त्यामुळे कापूस पिकाची वाढ त्या ठिकाणी खुंटली जाते. तर शेतकरी मित्रांनो, याच्या पाठीमागं सग सगळ्यात महत्त्वाचं आणि बेसिक कारण आहे ते म्हणजेच सकिंग पेस्ट, ज्याला आपण रस शोषण करणारी कीड म्हणतो. तर या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कापूस पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि आपण त्याचं लवकर नियंत्रण केलं नाही तर ही सकिंग पेस्ट पानाच्या खालच्या बाजूनं जे आहे तर शेतकरी मित्रांनो अशा या ठिकाणी पूर्णपणे चिकटून पानातला जो क्लोरोफिल असतो तर हा क्लोरोफिल म्हणजे जे हरितद्रव्य, अन्नद्रव्य ज्याला आपण म्हणतो, तर ते पूर्णपणे त्या ठिकाणी हे रस शोषण करणारी जी कीड आहे तर हे शोषून घेतात आणि परिणामी आपलं जे पान आहे तर हे असं या ठिकाणी कोकडलं जातं, म्हणजेच त्याची वाटी होते, पान कडक होतं, आकाशाच्या दिशेनं पान असं कोकडलं जातं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजेच महागड्या औषधांच्या फवारण्या, कॉम्बिनेशनमध्ये फवारण्या करणं. आता बऱ्याचदा काय होतं, आपण कापूस पिकावरती सकिंग पेस्टचा अटॅक जर जास्त झाला म्हणजे रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला तर आपण महागडी औषधं त्या ठिकाणी फवारणी करत असतो. आता महागडी औषधं फवारणी करत असताना त्यामध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये औषधं घेतो, शिवाय दुकानदार आपल्याला प्रमाण फवारणीचं वेगळं सांगतो आणि त्या ठिकाणी शेतकरी जास्तीचं प्रमाण घेऊन त्या ठिकाणी औषधांची फवारणी करतो. आता कॉम्बिनेशनमध्ये महागडी औषधं आपण त्या ठिकाणी टक्करमध्ये फवारणी केल्यानं काय होतं, जास्त प्रमाण झाल्यानं त्या ठिकाणी सुद्धा पानांवरती त्याचा विपरीत परिणाम होऊन पानं इतर कडक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय ॲसिपेट, मोनोसिल अशी जर औषधं आपण कॉम्बिनेशनमध्ये फवारली तर त्यामुळे सुद्धा पानं कापूस पिकाची कडक झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतं. शिवाय शेतकरी मित्रांनो, अन्नद्रव्यांची कमतरता जर कापूस पिकामध्ये निर्माण झाली तर त्याच्या कमतरतेअभावी सुद्धा पानं जी इथं कडक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे पुरेशा प्रमाणामध्ये जर झाडाला अन्नद्रव्य मिळाली नाही तर पानं त्या ठिकाणी अशी कडक झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळतं. त्याशिवाय शेतकरी मित्रांनो, जर पावसामध्ये मोठा खंड पडला, वेळेवर पाऊस आला नाही आणि जमिनीमध्ये जर ओलावा पुरेशा प्रमाणात नसेल तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा कापूस पिकाची पानं कडक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता हे झाले शेतकरी मित्रांनो कापूस पिकाची पानं कडक होण्यामागं, पानं कोकडली जाण्यामागची जी काही बेसिक कारणं आहे ही कारणं. तर आता याच्यावरती उपाययोजना कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून कापूस पिकाची पानं जी तर ती कोकडली जाणार नाही आणि ती कवळी लुसलुशीत राहील. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं की सकिंग पेस्ट म्हणजेच रस शोषण करणारी कीड, तर या किडीचं वेळेस नियंत्रण आपण ते करायला पाहिजे, म्हणजे त्याचा अटॅक आपण जास्त कापूस पिकावरती होऊन द्यायला नाही पाहिजे, वेळेस त्याचं नियंत्रण करायला पाहिजे. आता रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी मार्केटमध्ये भरपूर अशी औषधं उपलब्ध आहे, ज्यामध्ये घरडाचं हे पोलीस आहे, त्यानंतर क्रिस्टलचं अंपायर आहे शेतकरी मित्रांनो, किंवा सिजेंटाचा पेगासिस आहे, अपेक्सचं अपेक्स फिफ्टी क्रिस्टल कंपनीचं, शिवाय बेस्ट ॲग्रो लाईफचं रॉनफेन आहे, एफ एम सीचा रोगर आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी काही औषधं आहे तर ही स्पेशली रस शोषण करणाऱ्या किडींवर नियंत्रणासाठी शिफारस केलेली औषधं आहे. तर या औषधांच्या या ठिकाणी आपण फवारण्या करून घेऊ शकतो. तर फवारणीमध्ये प्रमाण जे मी सांगतोय अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी प्रमाण घ्यायचं शेतकरी मित्रांनो. पोलीस किंवा अंपायर या औषधांचं जर तुम्ही फवारणी घेणार असाल तर आठ ते दहा ग्रॅम त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. क्रिस्टलचं अपेक्स घेणार असाल तर तीस एम एल, टाटाचं सॉरी बेस्ट ॲग्रो लाईफचं तुम्ही रॉनफेन घेणार असाल तर तीस एम एल किंवा एफ एम सीचा रोगर घेणार असेल तर चाळीस एम एल, अशा पद्धतीनं जे आहे तर त्या ठिकाणी प्रमाण घेऊन या रस शोषण करणाऱ्या किडीवर तुम्ही नियंत्रणासाठी फवारणी करून घ्यायची. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी खत व्यवस्थापन आपल्या कापूस पिकामध्ये करायचं आहे, म्हणजे जेणेकरून कापूस पिकामध्ये जे तर अन्नद्रव्यांची कमतरता त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. म्हणजे जर आपला कापूस हा साठ सत्तर दिवसाचा असेल आणि बोंड त्या ठिकाणी बऱ्यापैकी कापूस पिकाला लागली असेल, पात्यापुड्यांच्या अवस्थेत असेल, तर अशा वेळेस कापूस पिकाला जे तर अन्नद्रव्यांची कमतरता निर्माण झाली तर त्या ठिकाणी पानं जी ती कडक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ते होऊ नये त्यासाठी आपल्याला वेळच्या वेळेवर जे आहे तर खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे साठ दिवसाच्या नंतर जे आहे तर शक्यतो पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त खतांचा त्या ठिकाणी जास्त वापर करायचा आहे. फवारणीमध्ये आपल्याला काही वॉटर सोल्युबल खते जी आहे तर ती घ्यायची, जसे की बारा एकसष्ट आहे, तेरा चाळीस तेरा आहे, अशा खतांचा सुद्धा फवारणीमध्ये आपण वापर करायचा आहे. शिवाय प्रति पंप आपल्याला त्या ठिकाणी शंभर ग्रॅम युरियासुद्धा घ्यायचा आहे. युरियामुळे जे आहे तर शेतकरी मित्रांनो जी पानं आहे तर ही एकदम अशी कोवळी लुसलुशीत असतात, कारण युरिया हा सगळ्यात फास्ट सूक्ष्म आंतरप्रवाही घटक असणारा घटक आहे. त्यामुळे जी काही आपण औषधीसुद्धा फवारतो तर ही लवकर पानामध्ये ॲब्झॉर्ब्स केली जातात आणि त्या ठिकाणी पानं कोवळी लुसलुशीत राहतात आणि जास्त वेळ त्याचा रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, जर कापूस पिकाची पानं तुमच्या कडक झाली असेल तर ह्या उपाययोजना त्या ठिकाणी तुम्ही करून घेऊ शकता. बाकी माझा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.